नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काही वेळापूर्वीच मी एक व्हिडिओ केला आणि त्याच्यामध्ये गुरपतवंत सिंग पन्नू यांच्या कथित हत्येच्या कटासाठी म्हणून अमेरिकेने ज्या निखिल गुप्तांना हातात घेतलं होतं, ताब्यात घेतलं होतं, त्यांची सुटका करून आता त्यांना भारतात पाठवणार अशी बातमी पाकिस्तानचे यूट्यूब चॅनेलर्स देत आहेत आणि त्याचा समाचार मी घेतलेला होता. या गोष्टीवरती फारसा कोणी विश्वास ठेवेल असं नाही, परंतु मुळात ही बातमी कदाचित खरी असू शकेल किंवा नसूही शकेल, तो एक भाग आहे. पण एकंदरीत जे पताकास्थानं समोर येत आहेत ती मात्र गंभीर आहेत आणि आता जागतिक युद्धामध्ये ठिणगी पडायची जी आहे ती आता आशियाकडे झुकताना दिसते, ती तैवानकडे झुकताना दिसते आहे आणि म्हणून त्याची दखल घेण्याची अतिशय गरज आहे. चीनने गेल्या काही दिवसांमध्ये आक्रमक परत एकदा पवित्रा घेतल्याचं आपल्याला दिसतं आणि त्याच्यातला सर्वात मोठा पवित्रा जो आहे तो मध्यपूर्वेमध्ये आहे. मध्यपूर्वेमध्ये चीनच्या डिप्लोमसीला एक खूप मोठा सेटबॅक बसलाय, धक्का बसलेला आहे आणि त्यांचे जे हाताशी धरलेले मित्र इराण हा गलित गात्र झालेला आहे. आता त्यांनी हुदींना हाताशी धरलंय, हुदींना शस्त्रसामग्री पुरवले आणि हुदींच्या तर्फे इस्रायलवरती हल्ले करायचं सत्र सुरू झालेलं आहे. म्हणजेच मध्यपूर्वेमधून आता रशिया माघारी फिरलेली आहे, पण चीन मात्र तिथून माघारी फिरायला तयार नाही असं चित्र आहे. चीन आणि इराण यांची हातमिळवणी जी आहे ती कुठपर्यंत टिकणार हा प्रश्न आहे, त्याची उत्तरं आपल्याला मिळतीलच. पण हा जो संघर्ष आहे हा केवळ इथेच संपतोय असं काही दिसत नाही, कारण चीननी जी पावलं उचललेली आहेत ती मात्र सर्वंकष आहेत असं आपल्याला दिसतं. सततच्या बातम्या ज्या येतात त्या मी कधी हल्ली कव्हर सुद्धा करत नाही, कारण चीनी सैन्य जे आहे त्यांचं वायुदल असेल किंवा त्यांचं नाविक दल असेल, हे दोन्ही तैवानच्या समुद्रामध्ये त्यांच्या एअर स्पेसमध्ये वारंवार घुसताना दिसतात आणि तैवान त्याच्याबद्दल कायम तक्रार करताना दिसतं. त्यांच्या शेजारच्या समुद्रामध्ये चीनची युद्ध नौका दिसतात, कधी त्यांची विमानं तिथे घुसतात, हे सगळं कायम चाललेलं असतं आणि म्हणजे ही गेल्या काही महिन्यांमधल्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये आता नाविन्य सुद्धा कितपत ठेवायचा हा प्रश्न तयार झालेला आहे. पण या सगळ्याच्या सोबत लक्षात घ्या मित्रांनो, एक खूप मोठी घटना घडते आहे आणि ती घटना अशी आहे की भारताच्या परराष्ट्र खात्याचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी 3 जानेवारी रोजी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं नमूद केलं की अक्साई चीनमध्ये अक्साई चीन हा जो भाग आहे तो चीननी गिळंकृत केलेला भाग आहे आणि हा अजूनही चीनच्या ताब्यात आहे. याच भागामध्ये आपण एक युद्धबंदी कराराची गोष्ट बघितली, तीही अमेरिकेची निवडणूक झाली त्याच्या थोडीफार आसपासची घटना होती आणि भारत आणि चीन यांच्यामधल्या संबंधांवरती थोडंसं थंड पाणी पडलं अशा आपण एक कल्पना करत होतो, परंतु त्याच्यामध्ये चीन सारखा देश जो आहे तो स्वस्थ बसणं शक्य नाही. त्यांनी तिथे दोन नवे प्रांत आम्ही तयार करतो आहोत अशी घोषणा केली आणि त्याला कडाडून विरोध करण्यासाठी म्हणून भारतीय प्रवक्त्यांनी ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. तिथे असंही सांगितलं गेलं की भारताने लिखित स्वरूपामध्ये याच्या विरोधामध्ये चीनच्या सरकारकडे अधिकृत तक्रार नोंदवलेली आहे आणि निषेध नोंदवलेला आहे. ही पत्रकार परिषद जी आहे ती होते न होते तोवरच, म्हणजे एक साधारण 2-4 आठवड्या आधीची गोष्ट ही आहे की चीनने जाहीर केलं की ब्रह्मपुत्र नदीवरती आम्ही तिबेटच्या सीमेमध्ये जगामधला सर्वात मोठा धरण बांधतो आहोत, डॅम बांधतो आहोत आणि त्याचं संपूर्ण वर्णन त्यांनी दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ब्रह्मपुत्र नदी जी आहे ह्या नदीचं पाणी भारतामध्ये येत असतं. भारताच्या पूर्ण आसाम मधून ही नदी वाहते, ती पुढे बांगलादेशामध्ये जाते. ती जी नदी आहे ही नदी मानस सरोवरामध्ये उगम पावते आणि पूर्ण प्रवास करून ती आधी पूर्व वाहिनी असते आणि मग नंतर डोंगरावरून उतरून ती पश्चिम वाहिनी होते. ती पश्चिम वाहिनी जिथे होते ती भारताच्या सीमेमध्ये, म्हणजे भारताचे प्रदेश अरुणाचलमधून आसाममध्ये प्रवेश करत असते. तर ही सगळी जी बॅकग्राऊंड आहे त्याच्यावरती जर का ब्रह्मपुत्रेवरती चीननी अशा प्रकारे धरण बांधायचं ठरवलं तर मग भारताला जो पाणी पुरवठा होतो आहे ब्रह्मपुत्रेच्या द्वारे त्याच्यावरती फार मोठा घाला येईल आणि भारताचं मोठं नुकसान होईल. तेव्हा याही गोष्टीचा निषेध हा केला गेलेला आहे. आता तुम्ही गेल्या काही दिवसामध्ये बघत असाल की भारताचे जे अनेक लष्करी तज्ज्ञ आहेत आणि जे जिओ पॉलिटिक्सवरती सुद्धा भाष्य करताना आपल्याला दिसतात, त्यांनीही या समाचाराचा एक वेध घेतलेला होता आणि ब्रह्मपुत्रेवरचं हे जे धरण चीन सांगतं आहे त्याचे एकंदरीतच काय परिणाम भारतावरती होतील त्याचा आढावा त्यांनी घेतला होता. आता त्याच्यात भर पडलेली आहे ती या 3 जानेवारीच्या प्रेस कॉन्फरन्सची. गंमत अशी आहे की ही अशी सगळी घटना एकामागून एक कशा घडतायत बघा. तिथे मध्य पूर्वेमधल्या घटना तुम्हाला सांगितल्या, आता भारताच्या वेशीवर घडणाऱ्या घटना, आणि हे सगळं अचानक कसं तिकडे आराकान आर्मीचे लोक कसे घुसलेले आहेत आणि त्यांनी बांगलादेशामध्ये तो जो चितगाव आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे तो प्रदेश आपल्या हातात कसा घेतला आहे ह्याच्याबद्दल सुद्धा आपण बघितलं. हा सगळा प्रदेश जो आहे हे अराकान आर्मी ही चीनला धार्जिणी आहे म्हणून काही खोडसाळ बातम्या सोडल्या गेल्या, त्यांना रॉनी तिकडे पाठवलंय म्हणून देखील बातम्या पाठवल्या गेल्या, पण त्याच्यामधली अंतिम बातमी अजून आलेली नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती आता आपण बोलू शकणार नाही. पण एकंदरीतच भारताची उत्तर सीमा, पूर्व सीमा ह्या गरम होताना आपल्याला दिसत आहेत. पश्चिम सीमा जी आहे तिथे पाकिस्तान बसलेला आहे आणि ह्या पाकिस्तानला अखेर शब्द कोणाचा मानायचा हे कोडं पडलेलं आहे. अमेरिकेचा दोस्त बनायचं का चीनचा दोस्त बनायचं, असं जे म्हणतो आपण ब्रह्मसंकट त्यांच्यावरती कोसळलेलं आहे. ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये या आली कशी मुळात? चीननी आपला जो रोख आहे तो अचानक कसा बदलला? भारताशी बोलणी करा आणि शांततेमध्ये गोष्टी घ्या असा सल्ला पुतीननी चीनला दिलेला होता आणि पुतीनचं म्हणणं ऐकून शी जिनपिंग मोदींशी बोलणी करायला तयार झालेले होते. त्यांची जी बोलणी झाली त्याच्यातूनच दोन्ही सैन्यांनी माघार घेतली आणि आपापलं सैन्य काही प्रमाणामध्ये मागे नेलं. म्हणजे एप्रिल 2020 रोजी जिथे सैन्य होती तिथे सैन्य आता परतलेली आहेत, पण त्याच्यानंतर चीनचा रोख बदलला. ह्याचाच अर्थ असा की कुठेतरी काहीतरी जागतिक समीकरण बदलतंय मित्रांनो. आणि मग त्याच्यासाठी जर का आपल्याला लक्ष द्यायचं असेल तर त्यातला सर्वात मोठा जो ज्याला पताका स्थान म्हणाल ते जयशंकर यांची अमेरिका वारी, जी गेल्याच आठवड्यामध्ये ते तिथे जाऊन आले. फार लोकांना भेटले असं नाही, परंतु जेक सलिवान हे नॅशनल सिक्युरिटी ॲडव्हायझर आहेत बायडेन प्रशासनाचे, त्यांना निश्चित भेटले. आणि त्याच्यानंतर काय झालं तर ह्या बावड्या आता उठायला सुरुवात झाली. एक म्हणजे तुमचा निखिल गुप्ताची सुटका होणार आणि त्यांना मायदेशात आणलं जाणार, ह्या जशा बातम्या यायला लागल्या तशाच दुसऱ्या बाजूनी मी म्हटलं तसं हुदींचं आक्रमण आलंय, तिसऱ्या बाजूनी भारताच्या प्रवक्त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन चीन विरोधामध्ये ठामपणे वक्तव्य करणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तेव्हा एकच आहे, जर का काही शक्य असेल तर चीन हा भारताच्या वाटेला फारसा जाईल असं मला वाटत नाही. त्यांनी एकदा चांगला खरपूस मार खाल्लेला आहे, त्यांना माहिती आहे भारतीय सैन्य काय करू शकतं ते, त्याच्यामुळे इथे थोड्याफार कुरबुरी करतील, आगाळक्या करतील, जे असेल ते ते सोडून द्या तुम्ही, पण त्यांचं जे आहे ते मुख्य लक्ष हे तैवानकडे असेल आणि तैवान गिळंकृत करून दाखवणं ही चीनच्या शी जिनपिंग यांच्यावरची खूप मोठी मोह आहे.
शी जिनपिंग यांचा चीन आजच्या घडीला अशा परिस्थितीत आहे की आर्थिक संकटात आहे, परिस्थिती डबघाईला आलेली आहे आणि सर्वात महत्वाचं त्यांच्या कम्युनिस्ट पार्टीमधले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं विश्वास शी जिनपिंग यांच्यावर उरलेला नाहीये. एकंदरीतच अविश्वासाचं वातावरण चीनमध्ये आहे. तिथलं जे सैन्य आहे, जे अनेक वरिष्ठ अधिकारी हे साधे आपल्या घरामध्ये सुद्धा हत्यार बाळगल्याशिवाय वावरत नाहीयेत, अशा बातम्या आपण बघतो. तेव्हा शी जिनपिंग यांना जर का स्वतःच्या देशामध्ये काहीतरी आपलं स्थान मजबूत करायचं असेल तर मग जनता त्यांच्या सोबत पाहिजे आणि जनतेला सोबत घ्यायचं तर कुठेतरी परकीय आक्रमण करून दाखवायचं. हा एक दुखरा भाग आहे. हाँगकाँग जसा दुखरा भाग होता चीनचा, तसाच तैवान हा सुद्धा दुखरा भाग आहे. आणि तैवानमध्ये त्या काळामध्ये जेव्हा कम्युनिस्ट पार्टीने चीनवरती ताबा मिळवला तेव्हा तैवान हे जे बेट होतं ते त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते, म्हणजे ज्या चँकाई शेखना हकलपट्टी करून कम्युनिस्ट पार्टीने तिथे सत्ता ताब्यात घेतली, त्या चँकाई शेखच्या हातामध्ये हे तैवान किंवा फोर्मोसा बेट ज्याला आपण त्या काळात म्हणत होतो ते त्यांच्या ताब्यात होतं. आणि तेव्हापासून हे दुखणं आहे चीनचं. चीन वारंवार सांगतो की तैवान हे आमचा प्रदेश आहे आणि त्याच्यामध्ये कोणीही गफलत करू नये. प्रत्येक वेळेला चीनशी जर का तुम्ही काही संबंध प्रस्थापित करायला जाल तर तो तुमच्याकडून लिहून घेतो one China policy. One China policy म्हणजे काय, की हे सगळे जे भाग आहेत हे चीनचे आहेत, हे आम्हाला मान्य आहे. ते मान्य केल्यानंतर मग चीन पुढचे डील्स करायला तयार होतो. की चिवट माणसं आहेत ती लक्षात घ्या. आणि मग आता जर का तैवान ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर अमेरिकेला पाण्यात उतरावं लागेल. पाण्यात उतरायचं झालं तर एकट्याला त्यांना झेपण्यासारखं हे युद्ध नाही, त्यांना झेपण्यासारखं हे युद्ध नाहीये. तिथे मी दक्षिण कोरियाच्या बद्दल मी व्हिडिओ केला, तुम्हाला आठवत असेल की त्यांचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांची हकालपट्टी केली गेलेली आहे आणि त्या हकालपट्टीच्या विरोधात ते कोर्टात गेले. कोर्ट काही त्याच्यावरती निर्णय द्यायला तयार नाहीये. त्यांचं मूळ दुखणं हेच होतं की त्यांच्या कॅबिनेटमध्ये, म्हणजे देशाच्या कॅबिनेटमध्ये चीनचे हस्त घुसलेले आहेत आणि संपूर्ण देशाचा कंट्रोल स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून मी मार्शल लॉ लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावरती त्यांची हकालपट्टी करून आता प्रकरण कोर्टामध्ये आहे. तेव्हा साऊथ कोरिया, दक्षिण कोरिया हा अमेरिकेचा फार मोठा साथीदार आहे. मी त्याच्याबद्दलही बोलले होते की एक प्रकारे तैनाती फौज अमेरिकेची तिथे प्रस्थापित केलेली असते. दुसरा साथीदार जपान, तो स्वतः सुद्धा आर्थिक संकटामध्ये आहे. ऑस्ट्रेलियाचं सुद्धा आर्थिक संकट आपल्याला माहिती आहे. तेव्हा या सगळ्या पार्श्वभूमीवरती आणि सिनेरिओमध्ये एकमेव जर का कोणी एक खांबी तंबू असेल तर तो भारत आहे आणि भारत सोबत असल्याशिवाय हे अग्निदिव्य आपण पार पाडू शकणार नाही ह्याची अमेरिकेला खात्री असल्यामुळेच भारताच्या टर्म स्वीकारून, लक्षात घ्या, भारताच्या अटी स्वीकारून अमेरिका तुमच्या तुमच्या मदतीने चीनचा पाडाव करायला तयार झालेली आहे आणि त्याची ही सगळी इंडिकेशन्स जी आहेत ती तुम्हाला दिसत आहेत. खरं सांगायचं झालं तर युक्रेनची जी अवस्था आहे ती अवस्था तैवानची होऊ शकते जर युद्ध छेडलं गेलं तर, आणि ही फार वाईट घटना असेल जी आपल्या दक्षिण आशियाच्या परिसरात घडेल. त्याच्यामध्ये भारताला एक लक्षात घ्या, तुम्ही स्वित्झर्लंड सारखे होऊ शकणार नाही. सर्व बाजूनी आम्ही बाबा मल्टीपोलॅरिटी अमुक तमुक त्या सगळ्या बाता झाल्या, त्या सगळ्या बाता झाल्या. तुम्हाला एक बाजू स्वीकारायलाच लागेल अशी परिस्थिती आहे. काय अटींवरती भारताने हा पाठिंबा दिलेला आहे हे आता बघण्याची गरज निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या आसपास आपल्या परसदारामध्ये परिस्थिती बदलतीये, आकाशामध्ये काळे ढग जमा व्हायला लागलेले आहेत. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.